हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे. तर ताईंनो, आजचा वार आहे शनिवार आणि आत्ता वाजलेले होते सव्वा सातला पाच मिनटं कमी होते आणि सकाळी सकाळी लवकर जाग आलेली आहे, म्हणजे साडेचार पावणे पाच वाजता उठावंच लागतं शनिवारचं. शनिवारची भरपूर कामं असतात आणि शिवाय शनिवारी साडेसात वाजता आयुषला सकाळी स्कूल असते, मग त्याचा डबा असतो, त्याचा नाश्ता असतो, या सगळ्या गोष्टी असतात. तर त्यामुळं ना शनिवारी लवकर उठावं लागतं. तर ना मी आज साडेचार वाजता उठले होते. आज माझ्या या वेळेला ना आत्ता क्लिनिंगची सगळी कामं आटपून झालेली आहे. म्हणजे बाहेरचं अंगणातलं पॅसेज वगैरे लोटून काढलेला आहे, घरातलं फर्निचर पुसून झाडू वगैरे मारलेला आहे आणि फरशी लादी सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे, खिडक्या वगैरे पुसून घेतलेल्या आहेत. जी नेहमी मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये क्लिनिंगची कामं शेअर करते ना, ती सगळी क्लिनिंगची कामं माझी आत्ता या टायमिंगला झालेली होती. तर आता यांचं आणि माझं बोलणं चालू होतं. तर मी आयुषला आदल्या दिवशी टिफिनला दह्याचा डबा म्हणजे दही चपाती दिली होती, तर त्याने ती खाल्ली नव्हती आणि भाज्या जरी दिल्या ना तरी तो म्हणजे थोड्या खातोय आणि थोड्या तशाच ठेवतोय, खरकटं ठेवून येतोय डबा. तर त्यामुळं मला जरा राग आला होता त्याचा आज, म्हणून मी चिडून आज भा भाजीच केली नाही सकाळी सकाळी. लसूण चटणी आणि चपाती आज त्याला मी खायला दिलेली आहे. कारण मग कधीतरी मुलांना आहे ना, आपण जेव्हा चांगल्या चांगल्या भाज्या करून देत असतो खाण्यासाठी ना, त्या भाज्यांची किंमत कळाली पाहिजे. तर त्यासाठी ना मी त्याला म्हणजे मला रागच आला होता म्हणून मी भाजी केलीच नाही. तशा भाज्या भरपूर होत्या फ्रीजमध्ये करायला. तर त्याला ना मी चटणी आणि चपाती दिलेली आहे. आणि मग परत आल्यानंतर म्हणजे कळेल त्याला की भाजी खाल्ली पाहिजे, किंवा मी कितीतरी वेळा त्याला सांगितलेलं आहे की भाजी संपवून येत जा, टिफिन कधीही खरकटा ठेवत जाऊ नकोस. आणि तो ठेवतही नाही, त्याला व्यवस्थित खायला लागतं, ताटातलं सगळं तो व्यवस्थित पुसून खातो. पण कधीतरी एखादी भाजी नाही ना आवडली मग तो खरकटी तशीच ठेवतो. कट्टा संपूर्ण ना टिफिन झाल्यानंतर क्लीन करून घेतलेला आहे आणि आत्ता बरोबर म्हणजे साडेसातला दहा मिनटं कमी आहेत तर तो निघालेला आहे स्कूलमध्ये. तर सकाळ सकाळचं वातावरण पाहता येईन किती शांत असतं. तर आता इकडे बघा, काल ना सत्यनारायणाची पूजा होती आपल्याकडं, तसा ब्लॉग मी शेअर केलेला होता. काल आपली ॲनिव्हर्सरी म्हणजे आमच्या दोघांची ॲनिव्हर्सरी झालेली आहे आणि सत्यनारायणाची आज उत्तर पूजा आहे.
तर ब्राह्मण काकांनी आम्हाला ना उत्तर पूजेच्या अक्षदा दिलेल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं की उत्तर पूजेला मला येता येणार नाही, कारण श्रावण महिना संपत आलेला आहे आणि बऱ्याच जणांकडं ना मला पूजेला सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडं सुद्धा मला पूजेला जायचं आहे, तर टायमिंग नाही आहे, त्यामुळे तुम्ही उत्तर पूजा करून घ्या. आत्ता बरोबर साडेसात वाजलेले आहेत. आयुषला आयुषचे पप्पा सोडून आल्यानंतर मग आम्ही लगेचच उत्तर पूजा करायला घेणार आहोत. तर बघा हे सकाळी सकाळी काही वातावरण बघा काहीसं असं असतं, थोडंसं आभाळ आलेलं असतं, कधीतरी रिमझिम पाऊस पडत असतो, कधीतरी थोडंसं ऊन पडत असतं. आता तरी आभाळच होतं. तर हे सगळे पुरणपोळी खाल्लेले जे ताटं आहेत ना ते घासून इकडे सुकायला ठेवले होते.
किती वाजलेत आता? सव्वा आठ. तर आज शनिवार आहे आणि सकाळी सकाळी ना मुलं शाळेत जातात. म्हणजे आयुष तर सकाळी साडेसात वाजताच गेलेला आहे. दर शनिवारी त्याची सकाळची शाळा असते आणि देवांश जो आहे तो दहा वाजता जातो. तर आता कामं सगळी आटपलेली आहेत, स्वच्छता वगैरे झाली. आता उत्तर पूजा काकांनी करायला सांगितलेली आहे. काकांना पण श्रावणात भरपूर पूजा असतात, त्यामुळे ना उत्तर पूजेला ते येऊ शकत नाहीत. तर उत्तर पूजा कशी करायची त्यांनी आम्हाला सांगितलं. मग म्हटलं आता उत्तर पूजा करून घेऊया. उत्तर पूजा झाल्याशिवाय आपल्याला परत देवपूजासुद्धा करता येत नाही. तर उत्तर पूजा करून घेऊया. आरती करायला सांगितलेली आणि उत्तर पूजा करायला सांगितलेली. तर असो, आत्ताच बघा किती छान मस्त असं ऊन पडलेलं आहे, कसलं भारी दिसतंय. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवलं तुम्हाला, ऊन भारी पडलेलं आहे. सकाळी सकाळी असं कोवळं ऊन बघितलं ना तर खरंच मस्त प्रसन्न वाटतो दिवस. आणि आपली नेहमीची पूजा जी आहे, सूर्यदेवांना जलार्पण करणे, तुळशीला पाणी घालणे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा राहिलेल्या आहेत, जरी लवकर उठलेले असले तरी. आणि सकाळी सकाळी सकाळची हवा झाडांना मिळाली ना काही झाडंसुद्धा आपल्यासारखे छान फ्रेश ताजे तवाने होतात. तर असं आता चला उत्तर पूजा करून घेऊया. ब्लॉग कंटिन्यू करा.
तर ताईंनो, मी काय करते, सकाळी सकाळी चौकटीजवळ अशी छान सुगंधित अगरबत्ती लावते आणि तुम्ही बघत असाल की तोरण हलते दाराचं, तर मंद असं वारं ना वाहत असतं आणि त्या वाऱ्याने अगरबत्तीचा जो सुगंध आहे तो घरभर असा छान दरवळत असतो, सगळं घर असं सुगंधित होतं. आणि मग अशा वातावरणानं ना देवाचं नामस्मरण करण्याची इच्छा होते. तर असो, आता बघा उत्तर पूजा करून घेणार आहोत. तर ताईंनो, आता श्रावण महिना संपत आलेला आहे, तर एक अनुभव माझा मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही जर नेहमी ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल, मी शिवलीलामृत पारायण केलेलं होतं. तर आपण जेव्हा पारायण करतो ना तेव्हा एखाद्या गोष्टीचा किंवा जी आपल्याला वाटतं की जी इच्छा आपली पूर्ण व्हावी त्याचा संकल्प करायचा असतो. आणि शंभर टक्के तुम्ही पारायण केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जर अगदी विधिवत केलेलं आहे, अगदी काटेकोरपणे सगळ्या नियमांचं पालन करून जर पारायण केलं तर तुम्हाला त्याचं फळ शंभर टक्के मिळतं आणि अगदी माझ्याबरोबर तसंच झालेलं आहे. तर पारायण करून जास्त दिवसही झालेले नाही आहेत ताईंनो. रक्षाबंधनाच्या हां रक्षाबंधन जेव्हा होतं तिसऱ्या सोमवारी, तर तेव्हा माझं पारायण जे आहे ते पूर्ण झालेलं होतं आणि मी जी काही मनामध्ये इच्छा बोलली होती ना ती आता बघा या महिन्यातच पूर्ण होताना मला दिसत आहे. तर हा माझा अनुभव आहे. तर मी जी इच्छा बोलली होती ती होते, मी तुमच्याबरोबर ती शेअर करणार नाही आणि नक्की कधीतरी सांगेन, पण जी मी बोलली होती ना ती पूर्ण होते आणि मला अनुभव आलेला आहे की खरंच आपण जर एखाद्या देवाची भक्ती करत असो, जी इच्छा आपण त्यांच्याकडे बोलून दाखवतो आणि त्यांची सेवा करतो, तर आपली जी आपल्या पण ज्या काही चांगल्या इच्छा आहेत ना त्या शंभर टक्के पूर्ण होतात. तर आज बघा घराचं कलर काम कराय म्हणजे करायचं ठरवलेलं आहे. आता क कलर काम करायलाच घेणार आहे. आता पूजा झाली शुक्रवारी की शनिवारी ठरवलं होतं आम्ही घराचं कलर काम करायचं. त्याचप्रमाणे घरातलं जे फर्निचर आहे ते सुद्धा आम्हाला सगळं काढायचं आहे. सगळं संपूर्ण हॉल जो आहे तो मोकळा करायचा आहे. म्हणजे हे टी व्ही वगैरे, टी व्ही काउंटर जे आहे तुम्हाला दिसत आहे पुढे ज्या वस्तू, पडदे वगैरे हे सगळं काढायचं आहे, सगळं मोकळं करायचं आहे. आणि हे सगळं काढल्यानंतर मग हे लगेचच मला कलर कामाला हे घ्यायचं होतं. आता एवढी घाई गडबड केलेली आहे तर ताईंनो तुम्हाला माहिती आहे ते की आपले गणपती बाप्पांचं आगमन आता थोड्याच दिवसावर आलेलं आहे, जवळच आलेलं आहे. तर त्यासाठीच आमची कलर कामाची घाई गडबड चाललेली आहे. आता हे कलर काम लवकरात लवकर केलं म्हणजे मग गणपती बाप्पा पण आपल्याकडे असतात, गौराई पण असतात आणि हे सगळं आटोपलं ना म्हणजे ही कामं आता मग पटपट आटपायची ठरवलेली आहेत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हा.
हो.
तर आपली उत्तर पूजा झाली आणि एक दोन तीन तासामध्ये ना मी हॉल संपूर्ण बघा हा मोकळा केलेला आहे, टी व्ही काउंटर वगैरे काढून घेतलेला आहे आणि कलरचं कामाला सुरुवातसुद्धा केलेली आहे. तर आता हे कलरचं काम पूर्ण हो करायला नाही म्हटलं तरी पंधरा दिवस तरी जातीलच. गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत तर हॉलचं फक्त कलर पूर्ण करून घेणार आहे आणि मग बाकीच्या जे बेडरूम किचनचे कलर आहेत ते निवांतमध्ये करणार आहोत. तर असं घराचं कलर काम करण्याचं प्लॅनिंग आहे. आणि जर थांबायचं म्हटलं तर मग लगेचच नवरात्रसुद्धा चालू होत होती, दिवाळीसुद्धा तोंडावरच आली होती, त्यामुळं कलरच्या कामाची जरा घाई केलेली आहे. तर कलरचं काम करायला घेतलेलं आहे आणि कलर चॉईससुद्धा करायचे ठरवलेले आहेत. तर आम्ही ठरवलं आज open day होता, देवांशच्या स्कूलमध्ये, तर देवांशचे पेपरसुद्धा चेक करायचे होते आणि येतानाच कलरचंसुद्धा म्हणजे कलर कॉम्बिनेशनसुद्धा सिलेक्ट करायचं होतं कलरच्या दुकानामध्ये जाऊन. तर इकडे बघा आता ह्या फाईल ज्या आहेत ना मस्त अशा ऑर्गनाईज करून ठेवलेल्या असतात शाळेमध्ये. ही देवांशची फाईल आहे, तर त्या फाईल प्रत्येक रोल नंबरप्रमाणे प्रत्येक स्टुडंटच्या चेअरवर ठेवलेल्या असतात. मग आपण जायची, ती फाईल घ्यायची आणि आपले मार्क लिस्ट जे आहेत मुलांचे ते चेक करायचे आणि फाईल पुन्हा तिथं ठेवून द्यायची. असं केलेलं आहे ना, केल्याने काय होतं, टीचरच्या आजूबाजूला पालकांचा घोळका होत नाही. तर हे आयडिया खूप मस्त आहे आणि ही मला शाळेमध्ये खूप आवडली की आपली फाईल बघायची, चेक करायची आणि पुन्हा जागेवर ठेवून द्यायची. आणि मग हे मीटिंग सगळ्या झाल्यानंतर मग ते फाईल टीचर गोळा करतात. तर इथे कलरसुद्धा बघा पेपर्स असे टेबलवर मस्तपैकी असे पसरवून ठेवलेले आहेत, म्हणजे जो तो आपला कलर पेपर चेक करेल आणि जाईल. तर छोट्या छोट्या बोर्ड ज्या आहेत त्यासुद्धा बनवून ठेवलेल्या होत्या आणि आपल्या मुलाने कुठली बनवलेले हे प्रत्येक याच्यावर नाव टाकून ठेवलेलं होतं. तर हा देवांशचा कलर आहे, त्यांनी असं फ्रूट्स कलर केलेले आहेत. तर बरोबर त्यांनी जे ते कलर ज्या त्या फ्रूट्सला दिले होते. त्यानंतर कलरच्या दुकानातनं जाऊन आलो आणि काही कलर चार्ट जे आहेत ते घरी आणले होते. तर काही कलर सिलेक्ट करायचे होते संपूर्ण घरासाठी एक, आणि आता काय करायचं आहे नक्की मी पण सिलेक्ट केलं नव्हतं. बरेचसे व्हिडिओ बघितलेले होते, बरेचसे फोटोसुद्धा बघितले होते, पण काय नक्की कलर कॉम्बिनेशन करावं, पी ओ पीला कुठला कलर द्यावा, वॉलला कुठला कलर, काहीच कळत नव्हतं. तर ह्या चार्टमध्ये फर्स्ट जो व्हाईट कलर दिसतोय तोच आम्ही बेस म्हणून सिलेक्ट केलेला आहे. आता जसं जसं प्लॅनिंग ठरेल तसं तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेनच की नक्की काय कलर ठरतो आहे किंवा कुठली डिझाईन सिलेक्ट केलेली आहे हॉलसाठी किंवा कुठले काय काय, म्हणजे आता बरंच असं मी आम्ही माहिती काढू आणि मग मी तुमच्याबरोबर शेअर करतच राहणार आहे. तर ह्या व्हिडिओचा एंड मी इथंच करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.